काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
गेले 2 दिवस माझ्या मतदारसंघातल्या राजापूर तालुक्यातल्या कार्यकारिणीशी, राजापूर तालुक्यातल्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली, त्यांच्या भावना समजून घेतल्या. त्यानंतर लांजा तालुक्यातल्या कार्यकारिणीच्या लोकांच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना समजून घेतल्या. माझ्या मतदारसंघामध्ये असलेला दाभोळ जिल्हा परिषद गट, तिथल्या लोकांच्या भावना समजून घेतल्या आणि आज या ठिकाणी मी शिवसेनेचे पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतली. मतदारसंघामध्ये ज्या ज्या घटना घडत होत्या, ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितल्या आणि त्या लोकांच्या भावना मी आज या ठिकाणी माझे मुंबईतले जे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून त्या भावना उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. उद्धव साहेबांनी त्या आमच्या असलेल्या सर्व मतदारसंघातल्या पराभवाला काढून असलेल्या घटना ऐकून घेतल्या आणि त्या बाबतीमध्ये नक्कीच उद्धव साहेबांकडे भावना ऐकून घेतल्यानंतर ते योग्य ते निर्णय घेतील अशा तऱ्हेच्या माझ्या अपेक्षा आहेत.
तुम्ही नाराज आहात असं म्हटलं गेलं, खरंच ती नाराजी दूर झाली का आजच्या
नाही, मी काय म्हटलं की 2006 साली झालेला पराभव पोटनिवडणुकीचा, आणि 2024 सालचा झालेला आत्ताचा पराभव, या पराभवामध्ये खूप फरक आहे. आणि म्हणून 2024चा झालेला पराभवाबाबतीमध्ये ज्या भावना होत्या त्या भावना मला स्वतःला समजल्या, लोकांनी मला सांगितल्या आणि त्या पराभवाला कारणीभूत ज्या घटनाक्रम आहेत त्याबद्दल नक्कीच मी नाराज होतो, नाराज आहे आणि त्या नाराज असलेल्या भावना मी उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवल्या.
राजनभाई, जी माहिती मिळते, तुम्ही ज्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यात, कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आता पक्ष बदलला पाहिजे, भाजपमध्ये गेलं पाहिजे, पक्ष बदलाचे संकेत
त्या पदाधिकाऱ्यांच्या भावना असतील, त्यांनी त्यांची मतं मांडली असतील आणि ह्या सर्वांच्या माहितीचा सारांश आणि संपूर्ण घटनाक्रम मी शिवसेना पक्षप्रमुखांकडे मांडलेले आहेत. त्यांनी माझ्या त्या भावना ऐकून घेतलेल्या आहेत आणि निश्चितपणे मला या बाबतीमध्ये समाधान आज या ठिकाणी की उद्धव साहेबांनी माझ्या भावना, तिथे संजय राऊत साहेब शिवसेना नेते होते, शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब होते, स्वतः आमचे सचिव मिलिंद नार्वेकर होते, यांच्यासमोर या भावना मी व्यक्त केलेल्या आहेत. आणि म्हणून माझ्या मनातलं जे दुःख होतं, वेदना होता, नाराजी होती, ज्या भावना होत्या मी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.